शुक्रवार औदुंबर पंचमी विशेष दत्तगुरु कृपा साधना. उद्याचा दिवस खूपच पवित्र, खूपच शक्तिशाली आहे. उद्या शुक्रवार आणि औदुंबर पंचमी आहे. हा योग वर्षातून क्वचितच येतो आणि या दिवशी जर तुम्ही औदुंबराच्या झाडाला फक्त एक वस्तू श्रद्धेने अर्पण केली तर दत्तगुरू तुमच्या कितीही कठीण इच्छा पूर्ण करतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे ती एक वस्तू कोणती आहे, कशी अर्पण करायची, कोणत्या वेळी करायची आणि कोणासाठी याचा सर्वाधिक लाभ होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक खूपच गुप्त प्रार्थना मंत्र तुम्हाला सांगणार आहे. औदुंबराचे झाड म्हणजे काय? औदुंबराचे झाड म्हणजे साक्षात दत्तगुरूंचे रूप आहे. श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती स्वामी समर्थ सर्व दत्तावतारने औदुंबराला अतिशय पवित्र मानले आहे. शास्त्रांमध्ये सांगितले आहे, औदुंबराच्या मुळाशी ब्रह्मा, खोडात विष्णू आणि फांद्यामध्ये महेश वास करतात. म्हणजेच या झाडाची पूजा म्हणजे त्रिदेव आणि दत्तगुरूंची एकत्र पूजा समजली जाते. औदुंबर पंचमीचे महत्त्व. औदुंबर पंचमी म्हणजे पंचमी तिथीला औदुंबर पूजनाचा महासंयोग आणि त्यातच शुक्रवार, लक्ष्मीचा वार, दत्तगुरूंचा दिवस, कर्मफळ सिद्ध होण्याचा काळ. या दिवशी केलेली छोटी श्रद्धाही मोठे फळ देते. ती एक चमत्कारी वस्तू कोणती? ती वस्तू आहे गूळ. हो, साधा गूळ, पण श्रद्धेने अर्पण केला तर दत्तगुरूंच्या कृपेने घरात गोडवा येतो, नवऱ्याची प्रगती होते, मुलांचे शिक्षण आणि करिअरसुद्धा सुधारते. अडकलेली कामे सुरू होतात, आर्थिक ताण दूर होतो. गूळ म्हणजे कडूपणा दूर करून गोडवा आणणारी शक्ती. औदुंबर पंचमीचे पूजन कसे करावे? सकाळी सूर्योदयानंतर किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या आधी अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. मनात कोणताही राग, ताण न ठेवता दत्तगुरूंना मनोमन स्मरण करा. औदुंबराच्या झाडाजवळ जा. जर प्रत्यक्ष झाड नसेल तर घरातील फोटोसमोरही करता येईल. झाडाला पाणी अर्पण करा. स्वच्छ पाण्यात थोडेसे दूध मिसळले तर उत्तम. गूळ अर्पण करा. गुळाचा छोटा तुकडा औदुंबराच्या मुळाशी ठेवा. दिवा लावा. तुपाचा किंवा तेलाचा दिवा झाडासमोर लावा. प्रदक्षिणा करा. 5 किंवा 7 प्रदक्षिणा नवऱ्याचे, मुलांचे नाव घेऊन करा. आता ही प्रार्थना बोला, अतिशय प्रभावी आहे बरं का. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, माझ्या कुटुंबावर कृपा करा. नवऱ्याच्या प्रगतीचे, मुलांच्या उज्ज्वल भविष्याचे आशीर्वाद द्या.
हे वाक्य तुम्ही मनापासून 11 वेळेस बोला. कोणासाठी ही साधना विशेष लाभदायक आहे? ज्यांच्या नवऱ्याची नोकरी अडलेली आहे, व्यवसायामध्ये तोटा चालू आहे, घरात अशांतता आहे, मुलांचे शिक्षण बिघडले आहे, कितीही प्रयत्न करूनही इच्छा पूर्ण होत नाहीत. दत्तगुरू म्हणतात, श्रद्धा ठेवा, मार्ग मी दाखवतो. ही साधना फक्त श्रद्धेने करा, चमत्कार पाहण्याच्या हट्टाने नाही. आणि आपल्या व्हिडिओला कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरायचं नाही. तर आपण हा मुद्दा पाहिला औदुंबर पंचमी विशेष. मैत्रिणींनो, तर तुम्हाला समजलेच असेल की औदुंबर पंचमीचा दिवस साधा नसून भाग्य बदलणारा दिवस असतो, जर श्रद्धेपासून पूजा केली तर. पण आज ही मी तुम्हाला सांगते, ही साधना केल्यानंतर कोणती चूक अजिबात करू नये. दत्तगुरूंची कृपा लवकर मिळवण्यासाठी काय विशेष करावे? अशी एक गोष्ट जी बहुतेक लोक विसरतात आणि म्हणूनच त्यांना फळ मिळत नाही. हा भाग शेवटपर्यंत ऐका. औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्ही काही चुका करू नका. दत्तगुरू खूप दयाळू आहेत, पण ते शिस्त आणि श्रद्धा पाहतात.
माझ्याकडून झालेल्या चुका क्षमा करा आणि मला आशीर्वाद द्या.
पूजेनंतर लगेच वाद घालू नका.
यामुळे पितृदोष शांत होऊ लागतो.
कोणाबद्दल वाईट बोलू नका.
औदुंबर पंचमीला विशेष जप करा.
कधी मिळणार असा संशय मनात आणू नका.
या दिवशी हा जप खूपच फलदायी मानला जातो.
इतरांची पूजा कमी लेखू नका. लक्षात ठेवा, संशय म्हणजेच आपली कृपा बंद. पूजेनंतर 3 नियम तुम्ही खूप महत्त्वाचे पाळायचे आहेत. गोड बोलण्याचा संकल्प करा. त्या दिवशी नवऱ्याशी, मुलांशी थोडं जास्त प्रेमाने बोला, कारण गूळ अर्पण केल्यानंतर तुमच्या शब्दात गोडवा असला पाहिजे. शक्य असल्यास गोड दान करा. एका गरीब व्यक्तीला गूळ, साखर, खारी बिस्किट किंवा गोड पदार्थ द्या. दान करताना फक्त एकच वाक्य बोला, दत्तगुरू माझ्या घरातही गोडवा ठेवा. रात्री हा एक दिवा लावा. रात्री झोपण्यापूर्वी घरातल्या देवासमोर एक छोटा दिवा लावा आणि डोळे बंद करून फक्त 1 मिनिटे शांत बसा. हे केल्याने मन स्थिर होतं आणि कृपा लवकरच प्रकट होते.
नवऱ्याची प्रगती कशी होते? तर खूप स्त्रिया विचारतात की मी पूजा करते पण नवऱ्याचं काहीच बदल दिसून येत नाही. कारण पूजा एकटी पुरेशी नाही, भावना शुद्ध असावी लागते. औदुंबर पूजेनंतर नवऱ्याबद्दल मनात म्हणा, तो यशस्वी होईल, त्याला मान सन्मान मिळेल, तो योग्य निर्णय घेईल. दत्तगुरू स्त्रीच्या मनातील भावना आधी ऐकतात. मुलांच्या प्रगतीसाठी खास महत्त्वाचा उपाय. जर तुमची मुलं अभ्यासात लक्ष देत नसतील, आजारी असतील, हट्टी किंवा चिडचिडी असतील, तर औदुंबराच्या झाडाखाली मनातल्या मनात मुलाचं नाव घ्या आणि असे बोला, दत्तगुरू, माझ्या मुलाला सद्बुद्धी द्या, त्याच्या जीवनात योग्य मार्ग दाखवा. हे बोलताना डोळ्यात पाणी आलं तर समजा प्रार्थना पोहोचली आहे. पूजेनंतर जर त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी कुणी दत्त म्हणताना तुम्हाला ऐकू आलं किंवा औदुंबर आठवला, अचानक मन हलकं वाटलं किंवा झोप लागली, झोप शांत झाली, तर समजा दत्तगुरूंनी तुमची हाक ऐकलेली आहे. दत्तगुरू म्हणतात, मी तुमच्यापासून खूप दूर नाही, तुमच्या फक्त श्रद्धेच्या अंतरावर आहे. शेवटचा मुद्दा पहा, औदुंबर पंचमीला मागितलेली इच्छा कशी पूर्ण होते, किती दिवसात परिणाम दिसतो. आत्तापर्यंत आपण औदुंबर पंचमीचे महत्त्व, गूळ अर्पण करण्याची साधना आणि पूजेनंतर पाळायचे नियम हे सर्व पाहिले. आता या अंतिम भागात मी तुम्हाला सांगणार आहे, इच्छा नक्की पूर्ण होण्यासाठी काय करायचे, दत्तगुरू किती दिवसात संकेत देतात आणि एक अशी गोष्ट जी केल्याशिवाय साधना अपूर्णच राहते. कृपया शेवटपर्यंत ऐका. इच्छा मागण्याची योग्य पद्धत. दत्तगुरूंकडे मागताना कधीही घाई करू नका. औदुंबराच्या झाडासमोर डोळे बंद करा आणि आधी एक मिनिट फक्त श्वासावर लक्ष ठेवा. मग हळू आवाजात किंवा मनातले मनात बोला, दत्तगुरू, श्री गुरुदेव दत्त, ही इच्छा माझ्या अहंकारासाठी नाही, माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आहे. योग्य असेल तर ती पूर्ण नक्कीच करा.
ही एक ओळ इच्छेला आशीर्वाद बनवते. किती दिवसात परिणाम दिसतो? खूप जण विचारतात, मी पूजा केली, पण कधी होणार? दत्तगुरू म्हणतात, 7 दिवसात मन शांत होतं. 11 दिवसात अडथळे कमी होतात. 21 दिवसात काहीतरी हालचाल सुरू होते. पण लक्षात ठेवा, चमत्कार हा आवाज करत नाही. तो हळूच जीवन बदलतो. इच्छा पूर्ण होईपर्यंत हा एक छोटा उपाय करा. पूजेनंतर पुढील 5 शुक्रवार घरातल्या देवासमोर एक छोटा दिवा लावा. दिवा लावताना फक्त हे बोला, श्री गुरुदेव दत्त, मी वाट पाहत आहे. विश्वास ठेवून हे वाक्य खूप शक्तिशाली आहे. जेव्हा इच्छा पूर्ण होईल तेव्हा हे तुम्ही नक्कीच करा. इच्छा पूर्ण झाल्यावर नवस फेडणे विसरू नका. औदुंबराला पाणी घाला. गरीब किंवा गरजू व्यक्तीला अन्नदान करा. श्री गुरुदेव दत्त 11 वेळा बोला, कारण कृतज्ञता कृपा टिकून राहते. ज्यांना औदुंबराचे झाड उपलब्ध नाही त्यांच्यासाठी काही जण म्हणतात, आमच्याकडे औदुंबर नाही. काळजी करू नका. दत्तगुरू भाव पाहतात, अंतर नाही. घरात औदुंबराचा फोटो ठेवा, त्यासमोर गूळ अर्पण करा. मनात औदुंबराचे स्मरण करा. मनात औदुंबराचे स्मरण करत राहा. हे खूप फलदायी आहे. एक अंतिम सत्य सांगायचं झालं तर दत्तगुरू कधीही तुम्हाला काहीच नाकारत नाहीत. ते फक्त योग्य वेळ निवडतात. तुमची श्रद्धा जर शुद्ध असेल तर औदुंबर पंचमी तुमच्यासाठी आयुष्य वळण देणारा दिवस ठरेल. शेवटी देवाकडे एकच प्रार्थना करा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, माझ्या घरामध्ये सुख, शांती, प्रगती आणि आरोग्य सतत नांदो. जर हे तिन्ही भाग तुमच्या मनाला स्पर्श करत असतील तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त नक्कीच लिहा आणि हा संदेश गरजू व्यक्तीपर्यंत नक्की पोहोचवा. उद्या औदुंबर पंचमी आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय जय रघुवीर समर्थ. श्री गुरुदेव दत्तांची कृपा सदैव तुमच्यावरती टिकून राहावो हीच माझी दत्तगुरूंकडे नम्र विनंती, ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.